मुख्यमंत्र्यांना नगरच्या बिकट परिस्थितीबाबत निवेदन देऊन प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या सुहासभाई मुळे यांचा दीनदयाळ परिवाराच्या वतीनं सत्कार. निर्भीड रोखठोक वार्तांकन करणाऱ्या दैनिक नवा मराठाचं केलं कौतुक. अहमदनगरचं नाव आता अनाथनगर किंवा अराजकनगर करा या शीर्षकाखाली जागरूक नागरिक मंचाचे अध्यक्ष सुहासभाई मुळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेलं निवेदन दैनिक नवा मराठामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. त्यावर तातडीनं मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे आदेश दिले. नगरच्या विविध प्रश्न आणि समस्यांबाबत वेळोवेळी वाचा फोडणाऱ्या सुहासभाई मुळे यांचा दीनदयाळ परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पंडित दीनदयाळ नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन वसंत लोढा, दीनदयाळ परिवाराचे अध्यक्ष धनंजय तागडे, दिगंबर केंट्याल, सोमनाथ चिंतामणी, महावीर कांकरिया, संग्राम म्हस्के, कैलास दळवी, राजू ढोरे, गणेश कानगावकर, आप्पासाहेब खताडे आदी यावेळी उपस्थित होते. निर्भीड रोखठोक पत्रकारिता आणि वार्तांकन करणाऱ्या दैनिक नवा मराठाचं कौतुक यावेळी वसंत लोढा यांनी केलं आणि संपादक ललित गुंदेचा यांचंही अभिनंदन त्यांनी केलं. नगर शहर ज्वलंत समस्यांनी वेढलेलं आहे, त्याला सर्वस्वी नगरचे लोकप्रतिनिधी आणि ढिम्म प्रशासन जबाबदार आहे. या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी कोणीतरी पुढे येणं आवश्यक होतं. सुहासभाई मुळे यांनी यासाठी पुढाकार घेतला आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. मुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी याची दखल घेतली आणि त्वरित अहवाल मागवला. या पुढील काळात आपण नगर रचना विभागात जाऊन तेथे आंदोलन करू आणि नगरला भरभक्कम लष्करी शिस्तीचा शिरस्ता असलेला प्रशासक आणू, यासाठी मंत्र्यांच्या दालनात आपण ठिय्या देऊ, असं वसंत लोढा यांनी म्हटलं आहे.
मराठाचं जे हेडिंग होतं त्या हेडिंगमध्ये सुहासभाईंनी नगर शहरातली जी अवस्था आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी मुख्यमंत्र्यांपुढे ती मांडली, ते सगळं वाचून सुहासभाईचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. फार कमी शब्दात संपूर्ण महानगरपालिकेचा दहा बारा पंधरा वर्षाचा कारभार त्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात दिसून आला. म्हणून मला त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं की नगर शहरातल्या प्रत्येक माणसाच्या मनातला एक एक शब्द ते त्यांच्या निवेदनामध्ये होता. कोणावर आरोप किंवा कोणावर काय किंवा कुठंतरी काहीतरी खोटं असं मांडव ती खरंच आम्ही पण गेले पस्तीस चाळीस वर्षापासून नगर शहराच्या सामाजिक शैक्षणिक इथे बिकट अवस्था नगर शहराची आजपर्यंत कधी झाली. भैया राठोड होते, त्याच्यानंतर दहा वर्ष या सगळ्याचा विचार केला गतीला कसं जातंय हाच मोठा प्रश्न. विषय ज्या पद्धतीनं आयुक्ताला दृष्टिकोनातनं नगर शहराच्या सर्व दृष्टिकोनातनं ती भूषण नाहीये, खाली मान घालण्यासारखी परिस्थिती आहे. ज्या आयुक्ताला या ठिकाणी ज्यांच्या शिफारस त्या आयुक्ताची या ठिकाणी ज्या पद्धतीनं जसं सुहास भाईंनी नाही, आयुक्तासारखा व्यक्ती भ्रष्टाचाराच्या जगात फरार, संपूर्ण महापालिका कारभार गेल्या दहा बारा वर्षात जो चालला तो ह्या सगळ्या रोज मोठमोठ्या उद्घाटन होत आहे त्यांच्या हस्ते. मग एक जातो ती मोठमोठ्या बातम्या, मोठमोठे एवढे करोड रुपये मोठ्या होल्डिंग मध्ये खर्च केले जातात, केले जातात. शहराचा विकास म्हणजे मी तर म्हणेन की गेल्या दहा वर्षात कधी शिवसेनेची तिथे महापालिकेत जे काही दोरी होती, ह्या सत्तेची जी हुकमत होती ही पूर्णपणे शहराच्या लोकप्रतिनिधीच्या हातात होती. शिपाईची जरी बदली करायची तर त्या ठिकाणी जर शहराचे लोकप्रतिनिधी लक्ष, हा एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा येतोय. मला शही चौक घोषिंग इथला एक वर्षापूर्वी केलेला असता जगताप यांनी त्या रस्त्याचा शुभारंभ केला. आज क्वालिटी करण्याच्या रस्त्याचा फार खराब खलास झाला तो. शहराचे विकास कामं होत असतील तर त्याच्यात काय आपण समजावं? मग याच्यात फक्त आयुक्त एकटा जबाबदार आहे का? शहराचे बाकीचे सगळे पण जबाबदार आहेत का? तर कुठेतरी आता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि त्या बाबतीत या विषयाला देऊ सुहासभाई मुळेंच्या माध्यमातून आज फोडलेली आहे ती वाचा विचारणार आहोत. आम्ही या आयुक्ताला विचारणार, जे आता प्रभारी आयुक्त आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाणार, जे जे अधिकाऱ्यांना आम्ही बरोबर घेणार आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही हे दाखवणार ही शहराची फार बिकट अवस्था आहे, ताबडतोबीने याचा विचार केला पाहिजे. अधिकारी त्याची कोणाची शिफारस नको, लोकतेची नको, पालकमंत्र्यांची नको, कोणत्याही पक्षाची शिफारस नको, एक निष्पक्षपणे जर एखादा अधिकारी या ठिकाणी दिला तर या शहरात काहीतरी होईल. त्याची निवडणूक होत नाहीये, प्रशासकाच्या ताब्यात ते राहणार आहे. तर प्रशासक म्हणून अशा पद्धतीचा अधिकारी आम्हाला द्यावा. वेगळ्या पक्ष भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीचा एक ग्रुप बरोबर घेणार आणि कुठेतरी राजकारण बाजूला ठेवून सुहासभाई मुळेंना बरोबर घेऊन तरी ह्या शहराच्या विकासासाठी एकत्र आलं पाहिजे. नगर शहराची आज अवस्था कशामुळे झाली हे पण माहिती आहे, नगर पण सगळ्यांना माहिती आहे. नगरातले अवैध नगर शहरात झालेले खुनाचे जे प्रयत्न किंवा झालेले खून किंवा कोण याच्या पाठी त्याला माहित आहे त्याबद्दल मी, परंतु माझ्याकडे पण सुहासभाई फार मोठ्या प्रमाणात बऱ्याच आणि ती संधी आपण हे जे काही मुख्यमंत्र्यांना पत्र दिले आहे आणि आम्ही तुम्हाला बरोबर घेऊन सर्व पक्ष प्रतिनिधी, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, काँग्रेस हे सगळे बरोबर घेऊन मध्ये उतरणार आहोत.
यावेळी बोलताना सुहासभाई मुळे म्हणाले, नगर हे इतर मोठ्या शहरांच्या तुलनेत खूपच मागं पडले. याला आपलं भ्रष्ट सत्ताकारण जबाबदार आहे. पाच वर्षांपूर्वी आपण नगरला प्रशासक नेमावा आणि पालिका बरखास्त करावी यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. नगरला खमक्या अधिकारी, पालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक पदावर हवा आहे. यासाठी सर्वपक्षीय प्रयत्न होणं आवश्यक आहे, तरच नगरचं भलं होऊ शकतं.
नमस्कार, मी सुहासभाई मुळे, जागरूक नागरिक मंचाचा अध्यक्ष.
मित्रांनो, आपलं अहमदनगर शहराला काय शाप आहे काही समजत नाही. इथे जे अधिकारी येतात ते कार्यक्षम नसतात हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. जणू काही ते, ते या ठिकाणी त्यांच्या सुट्ट्या एन्जॉय करायलाच येतात की काय, अशी परिस्थिती आहे. मी मागच्या एका लेखामध्ये असं लिहिलं होतं की कोणत्याही शहराचा चेहरा मोहरा बदलणारे तीन अधिकारी असतात, ते म्हणजे महापालिकेचा आयुक्त, दुसऱ्या म्हणजे पोलीस अधीक्षक आणि तिसरे म्हणजे जिल्हा अधिकारी. आणि माझ्या हयातीत मला असं आठवत नाहीये की हे तिन्ही अधिकारी अहमदनगर शहराला असे काही कणखर लाभले ॲट अ टाइम की त्यांनी अहमदनगर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा प्रयत्न केला. हा झाला प्रशासकीय पातळीवरचा प्रश्न. दुसरा प्रश्न असा की लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधीच्या बाबत तर असं झालंय की प्रत्येक जण ना वैयक्तिक हेवेदावे, द्वेष याच्यामध्येच अडकलेला दिसून येतोय आणि कुणाला त्याचा विकासाचं काहीच देणं घेणं नाही. मी त्याला कसा काय नामोहरम करू शकल, तो मला कसा काय मदत करू शकल, याच्यामध्ये अडकलेला आहे. वॉटर मीटर आणि गटर हे जे तीन गोष्टी असतात, या वॉटर मीटर गटरमध्येच अहमदनगर शहर लोळतंय पिढ्यान पिढ्या. अशा वेळेस कुणीतरी तर आवाज उठवला पाहिजे. जागरूक नागरिक मंचाच्या माध्यमातून गेली सात वर्षे मी आवाज उठवतोय. आमचे कैलास दळवी, सुनील कुलकर्णी, हे राजू ढोरे सारखे काही लोक आहेत की ते वेळ काढून आमच्या आंदोलनाला उपस्थित असतात. निष्पक्षपणे आम्ही कोणत्याही पक्षाचं विचारधारेला बांधील नाहीत. आमची कोणाशीही दुश्मनी नाही, आमची कोणाशीही दोस्ती पण नाही राजकारणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर. म्हणून आम्ही निष्पक्षपणे काही गोष्टी मांडू शकतो. तर अशा वेळेस या गोष्टी मांडल्या आहेत. मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवल्यानंतर काल ताबडतोब मुख्यमंत्र्यांकडनं पत्र आलेलं आहे. त्यांचे जे मुख्य सचिव आहेत ते म्हणजे कय्यूम बागवान आणि जाधव यांच्याकडनं मला पत्रही आलं आहे की त्यांनी तातडीचे अहवाल मागितलेला आहे आपल्या या कारभाराबाबत महानगरपालिकेच्या, आणि त्या अहवालाची प्रत मला देण्यात यावी असं त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. ठीक आहे, हे झाले कागदी घोडे. प्रत्यक्षात काय होतं ते आपण बघूच या आता. परंतु विविध पातळीवर म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, वाहतूक यंत्रणा, सिग्नल, प्रशासन, अतिक्रमण या सगळ्या बाबतीत नगर शहरामध्ये काय चाललेलं आहे हे मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं आणि त्यांना अशी विनंती केली आहे की तुम्ही अगदी कोणाचाही विचार न करता रात्रीतून या शहराचं नाव बदललं असं गॅझेटमध्ये प्रसिद्ध करायला दिलेलं आहे की अहमदनगरचं अहिल्यानगर केलं, त्या वादामध्ये आम्हाला पडायचं नाही आहे तुम्ही काही पण नाव केलं तरी, परंतु जे जरुरीचं नाही त्याला तुम्ही प्राधान्य देता. आणि प्रत्यक्षामध्ये आमचं असं म्हणणं आहे की या शहराला कोणी वालीच नाही, कोणी नाथच नाही, त्याच्यामुळे या शहराचं नाव अनाथ नगर करून टाकावं किंवा अराजक नगर, या ठिकाणची जी अराजकता माजलेली आहे ते पाहता अराजक नगर करावं अशी पण मी त्यांना विनंती केली. आणि दुसरी गोष्ट अशी की या महानगरपालिकेवर ब्रिगेडियर दर्जाचा मिलिटरीचा प्रशासक एक दोन वर्ष नेमल्याशिवाय दोनशे आणि अडीचशे कोटी रुपयाच्या घरात गेलेली जी थकबाकी आहे करांची, ती या जन्मात वसूल होणार नाही हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची आवश्यकता नाही. कारण का तर कुणीच कणखर नाही, सगळे पाहुण्याचे मेवणे, मेवण्याचे पाहुणे असल्यामुळं कुणीच कोणावर काही कारवाई करत नाही. सगळेजण आपण सगळे भाऊ भाऊ मिळून खाऊ या पद्धत पद्धतीने या नगर शहरामध्ये काम काम कामकाज चाललेलं आहे. आणि विकास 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 नगर शहर सोडून सगळ्या देश चालू आहे असं नगरवासियांना वाटतंय. आम्ही नगरवासी खूप दुःखी आहोत म्हणून अशा प्रकारचं त्यांना पाठवलंय. त्यांनी घेतली कागदावर का होईना आणि त्यांनी पुढे काय करतंय गोष्टी जणू काही म्हणाल्या म्हणून दीनदयाळ प्रतिष्ठान यांच्याकडनं तुम्ही सत्कार करतो वगैरे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.